मला त्यामुळेच नाही राहायचं, घरीच निघून जाणार. येऊ द्या आता यांना.
काऊन बसली इकडे इथं? काय झालं? होय, काय झालं?
काय नाही झालं.
मग सकाळी सगळे काम धाम सोडून इथं कशाला बसली?
कसं बी नाही कमी आता.
नाही बाबा, पण ते बोल, हे ही तर दुःखी चेहरा आहे तुझा. काय झालंय तुला?
मला नाही बरं राहायचं.
का काय झालं? हम्म
काय नाही झालं,
काय झालं सांग ना. हम्म
काय नाही झालं.
भांडण झालं कोणासोबत? काय झालं सांग ना.
मामी
मामी काय केलं मामी?
मामी मला प्रत्येक गोष्टी बोलते तो.
नाही आता तुम्ही दोघींनी समजून घ्यायला पाहिजे रे. हम्म?
काय समजून घेऊ? मीच प्रत्येक वेळेस समजून घ्यायचंय का?
आता मा माझं मधीच माझं मधीच मरण यायला लागले. मला नाही तिला बोलता येत काही, नाही तुला काय बोलता येत. तिला काय बोललं की तिने म्हणायचं आता काय बायकोचाच बैल झालाय, बायकोचं सगळं ऐकायला लागलाय. मी तिला तुला काय बोलायला गेलो की मग दोन्ही बाजूनी माझं मरण आले.
मी तरी कवर सहन करणार आहे बरं? मला जमतच नाहीये, नाही जमत मला,
आता करायचं ऍडजस्ट काय? हम्म
मला ऍडजस्टच नाही होत.
मग आता काय करायचं? ऍडजस्ट नाही होत म्हणल्यावर असं
मी माझं ऐकता नाही.
काय?
आपण व्हायला राहायचं का? ऐका ना, राहू ना व्हायला आपण.
अरे पण मी एकुलता एक आहे आणि परत व्हायला राहिलो काय म्हणते मला लोक?
नाही मग तुम्हाला मी पाहिजे, तुमची आई पाहिजे बघायला.
अरे मला दोघी पाहिजेत हा. दोघी मला पाहिजेत ना, दोघी गरजेचे आहेत ना. ती आई आहे, तू बायको आहे, दोघी पाहिजेत ना.
मला नाही जमत पण एकटीचं.
आता तुला नाही जमत पण मला पुढे सोडून देता येईना आईला. हम्म लोक काय म्हणते गावातले, म्हणते एकुलते एक पोरगे, त्याला चांगलं शिकवलं, ह्याच्यावर चांगले संस्कार केले, आणि हे आता कसं निघाले, आता लग्नाला एक वर्ष झाले गेले, आईला बाजूला काढले, ह्याने हाकलून दिले.
नाही मला जमतच नाही आता. तुम्हाला काय करायचं तर बघा.
मी सांगतो तिला, समजून सांगतो, तू बी थोडी समजूतदारपणाने घे. हम्म हम्म
मग मी समजूतदारपणा नाही, दरवेळेस मीच घ्यायचं का?
बरं सांगतो मी तिला, समजून सांगतो, बोलतो मी तिच्यासोबत.
नाही बाई, मला जमतच नाही. एक तर मी नाही तुमची आई, मला वेगळं राहायचंय.
ऐक ना, मला दोघी पाहिजे तुम्ही.
नाही दोघी नाही, मग तुम्हाला तुमच्या आईकडेच जा, मी नाही राहणार इथं.
हम्म का
तुम्ही तुमची आई घरचे, जाते मी माझ्या माहेरला.
मग कुठे जाणार तू आता? माहेरी. आता माहेरला जायचं असतं का? काय माहेर जाऊन काय तिकडे लोक उलट नाव ठेवते तुला, कशाला आली, तुझ्या आई वडिलांना म्हणते काय करते मुलगी एवढे दिवस तिकडं, म्हणजे म्हणजे माहेरी काय करते एवढे दिवस, तिकडून बी तुझ्या आई बापाचं म्हणजे मरणच येत असतं ना.
मग का मीच सहन सहन करायचं का?
हाय पण मी म्हणून तुला बोलतो मी. हा
नाही मी नाही सहन करू शकत.
आणि ऐक ना, मी काय म्हणतोय, मी स- मी समजून सांगतो ना.
मला नाही बाई सहनच होत नाही. तुमचं तुम्हाला राहायचं तर राहणार, मग मी जाते.
व्हायला राहणार आहेत का नाही तुम्ही मला एक सांगा.
तुला सांगितलं ना, तर व्हायला नाही ना, व्हायला कसं आता आपण समजा दो एक दोन भाव असले, दोन तीन भाव असले, मग म्हणलं तर एक वेळेस आहे, पण एक एकुलता एक मी आणि आई बापापासून कसं व्हायला राहायचं समजून घ्या. तू तू माझ्या जा- तू माझ्या जागी एकदा विचार कर, माझ्या जागी थांबून आता विचार कर तू. हम्म?
मला विचारच नाही करायचा, मला व्हायला राहायचं. मला नाही जमत रोजची कटकट. सगळे काम मीच करते ना घरातले. ते एक तरी कामाला हात लावतात का? तरी बी म्हणायचं सून काम करत नाही, बाहेर जायचं.
बरं एखादी एखादी आपण मोलकरीण लावू आपल्या इथं, काम कमी करू.
गप्प बरं तुम्ही.
हा, मग आता दुसरा काय आहे त्याच्यावर पर्याय? हम्म? बरं काय करावं काय करावं मग तू सांग.
नाही बघा, आपण काय करू,
हम्म. हम्म.
तालुक्याच्या गावाला जाऊ, तिथं रूम घेऊ, रेंटनी राहू. तुम्ही काम करा ना, मी घरी राहीन.
अरे काम करायला मी इथं बी काम करतोय, तिथं काम करेल, माझ्या कामाचा काहीच विषय नाही, पण त्यांच्यापासून असं वेगळं नाही का ते बरोबर वाटत. मग ते काय म्हणते ना आपल्याला.
नाही मग मग एक काम करा, मी जाते माझ्या माहेरला, तुम्ही राहतच.
हम्म हम्म. हम्म. बरं आजच्या दिवस थांब, मी सांगतो समजून. हम्म.
मला राहायचंच नाही.
ऐकून घेतच नाही तू, मानसिकताच नाही तुझी ऐकून घ्यायची.
नाही आहे माझी मानसिकता, लय सहन केलंय मी, बाद झालं आता. दरवाजा लागल नाही.
हम्म. काय झालं?
काही नाही झालं, काही झालंच नाही.
हम्म. मग काय झालं नाही मग कुठं झालं?
चालले घरी, माझ्या घरी.
कुठं? हे आपलं घर, हे
नाही, माझ्या माहेरला चालले मी.
माहेरला चालले.
हम्म.
माहेरला ज्या दिवशी आपण दोघांनी सोबत जायचं, सहखुशीने जायचं, सहमताने जायचं, असं एकटी नाही जायचं.
नाही नाही, पण आज मी सहकुशीने नाही ना चालले. मला जायचं बी नाही सहकुशीने.
हा
तुम्ही मला ऐकत नाहीत ना, मग कशाला राहू मी इथं?
हा तुझ्या सगळ्या गोष्टी ऐकतोय, फक्त मग तू जे म्हणती आई बापापासून वेगळं राहायचं तेवढंच ऐकत नाही, बाकी सगळं ऐकतोय ना मी तुझं. हम्म.
ती गोष्ट जर नसेल ना मान्य तुम्हाला, मी जाते माझ्या.
हम्म. बाकीचं कोणत्याच गोष्टीचं तुला कमी पडू देत नाही. हम्म? बाकीचं काय कमी आहे का तुला? तुला म्हणलं मी समजून सांगतो, बोलतो, थोडा दे ना एक दोन दिवसाचा वेळ मला.
तुम्ही काय एक दोन दिवसाचा, तुम्ही जर मला हा पण म्हणत नाहीत, तुम्हाला म्हणते राहायचं तर तुम्ही नाहीच म्हणतात.
मी समजून अरे नाही, मी मी काय म्हणतोय, आपण सगळे एकत्रच राहू. तुझी जी अडचण आहे, तुझी काय अडचण आहे की तुला मम्मी बोलती खवळती, तुमच्या दोघीचं जमत नाही, तीच अडचण आहे ना, कामाची अडचण आहे ना. एक मोल करील लावू आपण, ती बाकीचं काम करीन, काम कमी करू.
गप्प बसा बरं तुम्ही, मोल करेन. तुम्ही राहणार का नाही व्हायला?
तू जाऊ नको, चल.
मला नाही जायचं.
चल ना.
मला
चल ऐक, येडवण करू नको तू.
मला थांबायचंच नाही तर, मला राहायचंच नाही तर. हम्म. जाऊ दे, सोडा बरं.
आणि ऐक ना,
काय?
नको जाऊ तू, ऐक माझं.
नाही, मला नाही राहायचं इथं.
बरं लग्नाच्या अगोदर तू माझ्याशिवाय एक क्षण बी राहू शकत नाही, आता कशी राहणार आहेस तू?
करेन मी सवय, पण मी असं नाही राहू शकत.
मग ही सवय करायसाठी तू माझ्यासोबत लग्न केलं का?
मग तुमच्या आई बरोबर मला कशा करते तर मला राहू वाटत नाही इथं.
बरं ऐक ना माझं, मी सांगतो समजून. बरं तुमचं हा फक्त मी तुला आता
नाही, तुम्ही तुम्ही वेगळं राहणार आहेत का नाही मला सांगा.
आता फक्त मी वेगळ्या राहण्याच्या मला वचनामध्ये फक्त अडकू नको ना तू, त्याच्यात मी अडकलो की मला हा
जाऊ द्या, राहू द्या, कळलं मला. तुमचा माझा जीवच नाहीये, तुम्हाला फक्त तुमच्या घरचे पाहिजे तर मी तर तुम्हाला हवीच नाही ना.
समजून घेतो.
बरं असू द्या, राहू द्या, तुम्ही राहा इथं, मी चालले. पप्पा तुम्ही इकडे कुठे चाललात?
हा. ए, ते मम्मीचे डोळे आणायला चाललोय.
मम्मीच्या गोळ्या का?
हम्म.
दादा नाही का घरी?
दादा म्हणला तर तुम्ही जा जरा.
अहो पण तुमचे पाय दुखते तर कास का मग? हा, आई कुठे?
काय करा, मला आता जावं लागतंय. आई घरी.
घरी आहे?
हम्म.
काय दुखायला लागलं?
आईची त्या बीपीचे डोळे नाहीत का, ते आणायला चाललोय.
हा हा हा, पण दादा आहे ना, त्याला फोन लावायचं ना, त्याला बोलून घ्यायचं, गोळ्या आणायच्या.
हा. नाही
काय झालंय काय? तुम्ही असं का बोलायला लागलात आज तरी?
काय नाही याच काय नाही रे.
का काय झालंय का पप्पा?
दादा नाही मला आठवून दिलं मला.
बाई रडू नका, गप्पा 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 गप्पा. बाई पाऊस चालू झालाय. अहो काय कस काय घराच्या बाहेर हाकलं त्यांनी? नंतर मी बघतेच. चला बरं तुम्ही माझ्यासोबत, कस काय घराच्या बाहेर हाकलं? पप्पा चला बरं तुम्ही घरी, आता कवर बसायचं इथं.
हम्म. नाही मला म्हणलं तर पोर मला लय वाईट दिला होतो भवानी.
तुम्ही रडू तरी नका बरं.
काय काय नाही केलं काय
गप्पा आता काय करावा, एवढं सांभाळा तुम्ही त्यांना, पण तरी त्यांना तुमची दया आली.
आता देवच आहे माझं, ते माझं दुसरं तोल नाही तर पोरे
आपण बोलू ना त्यांना, असं कम करता, आपण त्यांना बोलू ना.
तोल तुला तर पोरे माझं आता देवच आहे, तू देव सोडलं ना माझं, दुसरं तोली नाही उडलेलं. तुझ्या भावाची मी लय केलं पण तरी काय नाही केलं तर
गप्पा तुम्ही गप्पा. तर काय करता, आपण बोलू त्यांना, मी बोलते ना त्याला. त्यांनी एवढं कसं काय असं तुम्हाला घराच्या बाहेर हाकलेलं बरं? हा
काय माहित आता.
तुम्ही चला बरं इथून, आता बाद झाला, आता इथं बसायचं.
म्हणलं तुझा पोरी तुझा रे तुझा रे पोरी तू तुझा येणार नाही पोरी.
मी एकटी कशी घरी जाऊ तुमच्या दोघांशिवाय?
तू तुझा येणार पोरी बाई, तुझा येशील तुझं पोरी
नाही नाही, तुम्ही चला माझ्यासोबत घरी.
त्यांना पोरी तू तू ना तू आणि संसार.
नाही नाही, गप्पा गप्पा बाबा, बरं तुम्ही गप्पा. मी ऐका ना, ऐका ना, तुम्ही शांत व्हा, मी दादाला फोन करते. हा, ह्याला त्याला इथं बोलून घेऊ आपण, बोलते मी त्याला.
बोला.
हा, हॅलो, कुठे आहेस रे तू? तू इथे ये बरं लवकर, काही झालं नाही, तू लवकर इथं ये. हा चालतंय, यायला लागलाय बाबा. हा आल्यावरती मी बोलते त्याला.
काय लय इथंच बसले होते ना, कुठे गेले बा? मला तर इथंच सांगितलं होतं. पाहिलं इकडं बसली होती माहिती. बर माय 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 माय. इथं काय करते तू?
काय हे दादा,
आणि इथं इथं कुठे बोलायची जागा असते होय?
मग काय करू?
मग इथं मंदिरात
तू काय केलेस? काय हे काय चाललंय तुझं?
कुठं काय केलंय?
मग
काय केलं आता मी
काय केलंय म्हणजे मला विचार परत, तू काय केलंस?
सांग. हा मग आता मी काय केलंच नाही म्हणलं, मी विचारणारच ना काय केलंय काय केलंय.
काय हे बाबा नाही का नाही इकडे बसले तर आईला अनाथ आश्रम मध्ये टाकले,
मग बसले असते ना आपले आता इथं देवाचं मंदिर आहे, दर्शन घ्यायला बसले असते ना, आले असते, त्यात काय एवढं.
त्यात काय एवढं? तू एवढं सरळ सरळ कसं बोलू शकतोस रे?
अरे सरळ सरळ आता हे मंदिर आहे, ते इथं आले असते ना, बसले असते ना देवाचे पाया पडत आपलं.
देवाच्या पाय पडत त्यांनी मला सगळं सांगितलंय, तू काय केलंय त्यांच्यासोबत काय नाही ते.
हा देवाच पाय. काय केलंय काय केलंय?
हा, आईला अनाथ आश्रम मध्ये नेऊन टाकलंस, ह्यांना घराच्या बाहेर काढलं, काय कमी केलं तरी ह्यांनी तुझ्यासाठी?
हा घराच्या बाहेर म्हणजे कसं काढलं?
कसं काढलं म्हणजे मला विचारतो का तू आता कसं काढलं?
हम्म कसं काढलं पण?
हे बघ ना, हे बाबा मगापासून रडत आहेत माझ्यासोबत आल्यापासून.
पण तुला काय एवढं त्यांचा पुळका यायला लागलाय लगी अचानक?
काय बोलायला लागलंय म्हणजे? माझे आई बाबा नाहीत का ते?
मग तुझ्या आई बाबा तर तू घेऊन जा मग, तुझ्या आई बाबा आहेत तर.
काय त्यांनी काय मला एकट्यालाच लहानाचं मोठं केलं का? मला एकट्यालाच वाढवलं? तुला वाढवलं, तुला जन्म दिला, मला जन्म दिला. तुला लयच त्यांचा पुळका येत असला तुझा.
अरे लाज वाटू द्या रे, लाज वाटू द्या. लहानाचं मोठं केलंय, पोरांचं काम असतंय आई बापांना सांभाळायचं, पोरींचं नसतं.
लहानाचं मोठं मला एकट्यालाच केलं का त्यांनी? तुला नाही केलं का?
आ चार पाच दिवस आले तर चा- वेगळी गोष्ट आहे. मग काय सांभाळू का मी आयुष्यभर त्यांना?
अगं पण लहानाचं मोठं मला एकट्यालाच केलंय का? तुला नाही केलं त्यांनी? केलं ना.
मग मी कसं सांभाळू? अरे अवस्था बघ त्यांची एकदा.
अगं तुझा बाप आहे, माझा बाप आहे, तू घेऊन जा. तुला लय पुळका येत असलं तर, नसलं येत तर राहून दे इथं त्यांना. तू कशाला मला एवढं सांगते?
हे बरोबर नाहीये पण
तू कशाला मला एवढं सांगते ना?
आपण कमवून तू ह्याला घराच्या बाहेर कशाला काढलं मला हे सांग.
अरे बाबा घराच्या बाहेर काढलं ठीक आहे, मग तू आली ना, तू आली, तू काय कर, तू घेऊन जा तुझ्याकडे त्यांना, तू सांभाळ.
मला मी सांभाळ म्हणजे बरं आहे, मुलं असून नाही का मुलींनी सांभाळायचं काय बापांना?
काय तू येणार नाही का हिस्सा मागायला?
आता
बापाच्या ह्याच्यात हिस्सा मागायला नाही का येणार तू?
कशाला मागणार आहे मी?
मग तू हिस्सा सोडून देणार आहे का?
नाही मागणार मी, राहू दे. हा देईन मी सोडून.
तू हिस्सा सोडून देणार आहे? तू असं नाही का मला म्हणणार की नाही ह्याच्यावर हक्क माझा पण आहे, ह्याच्यातला अर्ध मला पाहिजे?
गप्पा बरं बाबा, तुम्ही गप्पा बसा.
तू शांत कर ना त्यांना. काय मारलंय काय त्यांना कुणी इतकं रडायला?
मारले, अरे एक टाइम मारलं जरी असतं ना तरी वेगळं होतं, पण घराच्या बाहेर काढणे बरोबर वाटतं का?
हा तुला घराच्या बाहेर काढलं बरं वाटत नाही ना? तू काय कर, त्यांना घे, घेऊन जा तुझ्या घरी, बरं का? तुझ्या घरी घेऊन जा, तुझ्या घरीच घेऊन जा, तुझ्या घरीच घेऊन जा त्यांना.
खरंच असले लेकरं ना कोणालाच नाही व्हायला पाहिजे. तर गप्पा बरं तुम्ही, तुम्ही शांत व्हा ना, मी हाय नाही तर. थांब मी त्यांना बोलिते अगोदर, माझ्या नवऱ्याला बोलिते.
कुणाला बोलवते आता? त्यांना कशाला बोलवते आता तू?
कशाला बोलते म्हणजे त्यांना बी कळायला पाहिजे ना, त्यांना सांगते ना मी.
अरे बाबा आपल्या आपल्या घरचा प्रश्न, तू त्यांना कशाला बोलवते?
तू गप्प बस आता, थांब जरा. हा हॅलो, काय कान देऊन ऐकायला लागलंस? हॅलो ऐका ना, अं, तुम्ही इकडे या बरं. हा या लवकर लवकर या, मी इकडे वाट बघत आहे. हा या.
नसती येत ते, नको सांगू मला, ते नसती येत.
येत असते तर
हा बर बघ तू, तुझा नवरा आहे ना, बर हा बर बघ, नसते देत ते.
नको सांगू नाही, माझा नवरा आहे. हा मला मला माहिती ते येत असते तर तुला येत असते तर बघ तू थांब जरा.
तुला वाटलं की मी फोन लावला म्हणजे लगेच ते धावत पळून येतात.
येणारच तुझ्यासारखं थोडी नाही तर त्यांना घरची काळजी आहे, तुझ्यासारखं थोडी नाही. बघ आले.
दाजी आलात होय तुम्ही?
हो आलो ना.
आलात होय.
इथं काऊन बसलात मंदिरात?
बरं लगेच बायकून फोन केला आले. मेवण्यानं असा फोन केला असत ना ते आले तुम्ही?
नाही तुम्ही केलं वेळ आलो असतो ना.
आले असते का?
हो हो काय झालं?
अहो बघा ना त्यांनी काय केलंय, आईला आणि बाबाला आई अनाथ आश्रम मध्ये टाकलंय, बाबा इकडं मंदिरात येऊन भीक मागतेत.
होय मामा, काय झालं मामा?
गप्पा बरं तुम्ही.
बैल चालले.
बाहेर काढले. कस काय तुम्हाला जमतो असं?
बाहेर नाही काढलं मी दाजी, ते काय झालं आता हे मंदिर आहे बरोबर आहे ना?
ह ह हा
आता तुम्ही मला तुम्ही सांगा, हे मंदिर आहे बरोबर नाही?
हा
ते आपलं मंदिरात पाया पडायला रोज येते आणि आपलं थोडं तासभर बसते इथं.
हम्म हम्म हम्म.
हे लोक चालले तिकडून बाहेर काढलं, बाहेर काढलं, बाहेर काढलं म्हणते ते. आता माणूस पाया पडायला आलंय.
होय मामा
बाहेर चाललंय.
बस.
बाहेर काढले. इकडे बरं या. काय झालं बरं सगळा प्रकार मला सांगा, काय झालं?
पोर बोललं जेवायला दे- जे- जेवायला केलं तरी त्याला मला जेवायला वाढ आणि जेवायला वाढलं बरोबर मला झाडाच्या बाहेर चाललं तरी
हा घराच्या बाहेर काढलं.
आम्ही तयारच तरी केलं बरं त्याला त्याला समजून दिलेलं आहे जागेवर तर लहानाचं मोठं केलंय
कधी कधी काढलं घराच्या बाहेर?
आज.
आज काढलं.
हो.
आणि मामी कुठे गेल्या?
अरे आराम आश्रम मध्ये त्यातल्या ते बुद्ध आश्रम काहीतरी म्हणतात ना तिथं.
यायला अवघड आहे गड्या. आणि ते आता कसं काय ते मला म्हणत होते पाया पडाय आले तिथं मंदिरात.
नाही पाय पडायला आलो.
जाऊन द्या, रडू नका, मी सांगतो समजून.
बरं.
हा रडू नका, चला पुसा डोळे.
बस. अहो हे बरोबर दिसतं का हो, एवढ्या म्हाताऱ्या आई बापांना घराच्या बाहेर टाकणं?
मग तुला तुला
मला माहितीये हे तुझ्या त्या कारस्थानी बायकोमुळे झालेलं आहे.
तुला लय पुळका आला तर तू घेऊन जा ना. काय माझ्या एकट्याचाच बाप आहे काय ते? तुझा बापच आहे ना तो,
बघा बरं हे असं बोलतय.
बरं जातो आम्ही घेऊन जातो, तुम्ही जा आणि तुम्ही दोघं जण सुखा समाधान राहा, नवरा बायको.
घेऊन जायचं. तीनदाच म्हणते घरात बाहेर काढलं, घराच्या बाहेर काढलं. अरे नेमकं झालंय काय? काही नाही. तू असं विचारायला पाहिजे ना.
काय झालं तू सांगितलंस का?
बरं काय झाले तुम्ही सांगा बरं एकदा.
बरं मला एक गोष्ट सांगा,
हा
मला माहितीये हे ह्याच्या कारस्थानी बायकोमुळेच झालंय हो.
माझ्या बायकोमुळे नाही काय झालं लगी? माझ्या बायकोमुळं, माझी बायको माहिती का तुला कशी आहे स्वभावाने?
हो सगळं माहितीये, त्यामुळेच असं झालंय.
हा ती काय अशी काय नाही, अशी नाही ती लगी किरकिर नाही करीत, काय नाही करीत, माहिती का?
मग काय मी किरकिर करते?
यांचंच लय यांचंच लय सारखं असतं तिला. लगेच पाणी आणून दे, पाणी झालं की लगेच चहा आणून दे, चहा झाला की लगेच जेवायला, लगेच स्वयंपाक. एकटा माणूस लगे एवढे फास्ट काम करत असतं का? काय मशीन आहे का तिच्या?
काय झालं नाही करायला?
मशीन आहे काय ती? ती बी माणूसच आहे, वेळ लागत असतो ना.
ही पोरगी होती त्या टायमाला इथे चालायची.
हा काय करायची?
आ ही पोरगी होती त्या टायमाला घरी त्या टायमाला
हा
मी नव्हते का करत?
तरी चालायची.
मग करत असेल ना. काय माझी बायको करत नाही काय मग काम? का त्यांनी खाऊ नाही घातलं तुम्हाला? त्यांनी खाऊ नाही घातलं?
हो तुम्ही सांगा ना समजून जरा.
दोन दिवस आली कुलकुल करायला.
टूर टूर करायला तुम्हाला चहा जागेवर लागतो, तुम्हाला पाणी जागेवर लागतं. तू ह्यांना जेवणाचे ताट हे असे जेवले सुद्धा उचलीत नाही तर मग अजून माझ्या बायकोने काय केलं पाहिजे?
अहो वय वय झालंय आता त्यांचं, ते करणार आहेत का घरातले काम?
तेवढं सरकू शकत नाही. मग माझ्या बायकोनी सगळे काम करायचे का ह्यांचे? सगळे तिनेच काम करायचे का?
नाही पण आता आता ना ते म्हातारे झाले, त्यांची वय झाले, थोडं ऍडजस्ट करायचं त्यांना.
अहो, झाले म्हातारे, पण ही डायरेक्ट कशी म्हणते त्याच्या बायकोमुळेच, त्याच्या बायकोच लय तशी, त्याच्या बायकोमुळेच झालं.
हम्म हम्म हम्म
हायच ती तशी.
आहे ते तुला माहिती का आहे काय कशी ती?
मग मी बघितलेलं आहे ना तिला,
ती- तिच्यासारखा तिच्यासारखा स्वभाव आहे का तुझा तिच्यासारखा?
तिच्यापेक्षा तरी चांगला स्वभाव आहे.
हा चांगला जर मला माहितीच नाही जस काय काय सांग- सांगायला लागली जशी गायवी. तुला लय पुळका बिळका येत असला
बरं ऐका,
वैभू तू जा बरं माझ्या लेकीला याला बोलून होतं.
तुझ्या बापाला घेऊन जा तिकडं. हा जा, लय लेकीचा पुळका इकडे लेकीकडे जाऊन राहा. नेन तू, तुला लय पुळका आहे तुझ्या बापाचा न्यायचं.
हा जाऊ जाऊ,
माझी लेक आहे ती, माझ्या लेकीबद्दल काय बोलायचं नाही तो. हा
बरं चला मामा, हे
लेक आहे तुमची, पण तुम्ही
हा
चल उठ.
तुमच्या लेकीसोबत जा
चालायचं.
हा चल
तिकडं.
बरं
जा
हो जाईन मी.
चला
बरं बरं
हा
हा, जा घेऊन जा बघू.
जातो आम्ही घेऊन.
चला
चला.
बिन लाजवणी मी.
जा बघू किती सांभाळायचं काय.
लय पाऊस आलाय.
येऊ दे बरं, चला पटापट.
हा ना
बरं मामा, तुम्ही बी त्यांच्या लय नादी लागू नका. तुम्ही बी काय करा, तुमची थोडी साईड समजून घ्या.
हा ना.
मी बोलतो त्यांना अजून, आता ते काय तर सध्या रागात येत आहे का नाही, ते घरी आल्याच्या नंतर आपण मी त्यांना बोलतो व्यवस्थित,
हम्म.
बरोबर बरोबर.
आहे का नाही. हा त्या दोघा नवरा बायको व्यवस्थित बोलतो.
आप्पा आप्पा
तुम
हा.
ते कशाला आलं मागून आता?
चला आपल्या घरी चला.
कशाला आता तू जराच्या वेळ चाललं होतं.
आपल्या आपल्या घरी जाऊ ना, आपल्या आपल्या चला.
काही गरज नाही, लय म्हणला होता ना घेऊन जा घेऊन जा, चालले ना घेऊन आता.
आता आलो मी न्यायला, न्यायला आलो मी त्यांना.
न्यायला आलो, उपकारच करायला लागला तो. आई बाप नाहीत का ते?
आहेत म्हणूनच आलो ना मी न्यायला त्यांना.
तुम्ही आता आप्पाला गोड बोलून नेत ना घरी, परत अजून भांडणं करता.
हम्म.
हा पण मला वाटतं त्यांनी हा हम्म
नाही नाही आता नाही करीत, आता नाही करीत. काय माहिती का काय झालं, माझ्या एक चूक नंतर लक्षात आली.
ह
आप्पांनी बी तुमच्या घरी येणं आणि जावयाच्या दारात राहणं हे मला बी कुठंतरी पटना.
हम्म हम्म
ठीक आहे, त्यांनी लेकी जिथं यावं चार पाच दिवस राहावं ते वेगळं, पण त्यांनी आयुष्यभरासाठी जावयाच्या दारात पडून राहणं हे कुठंतरी मला पटलं नाही.
हम्म हम्म हा
आणि मला नाही बोललो मी रागाच्या भरात, ही तशी बोलत होती म्हणून मी तसं बोलत होतो,
नाही मग आता म्हणले घेऊन जा डायरेक्ट. हा आणि आम्ही ऐका, जरी तुम
हा मीच बोलत होते, माझंच बोलायला दिसतंय त्याला.
ही तशी बोलत होती म्हणून मी तसं बोलत होतो
मी काय बोलले हो त्यांना?
काळजी त्याची.
बोलत म्हणून मी आपा जाऊ द्या तुम्ही आता झालं
रडू नका आप्पा,
तुम्ही गप्पा बरं बाबा,
गेलं. आपा काय करा आता, चला आपल्या घरी, मी आता त्यांना घरी नेतो.
मामा गप्पा बरं तुम्ही तुम्ही त्याला नीट सांभाळा. आणि तुम्ही मग जसं मंदिरात बोललात ना, तुम्ही सांभाळा, की तुमची प्रॉपर्टी तुम्हालाच, ते अर्धा हिस्सा मागणार बी नाही. आणि ना मामाला बी आम्ही व्यवस्थित सांभाळू आणि मामीला बी बोलवून घेऊ, त्याची तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्हाला कसला स्थान होणार नाही.
नाही आता तसं नाही, आता मी त्यांना घेऊन झालो.
हा
कसं असतं शेवटी किती झालं तरी सासरा जावायच्या दारात पडणं ही योग्य गोष्ट नाही.
हम्म.
लोक बघणारे सुद्धा नाव ठेवतील नाही.
मग तिथं वृद्धाश्रमामध्ये टाकले ते बरोबर होतं का?
माझी चूक माझ्या लक्षात आली नाही. आता मी आपणला घरी नेतो आणि लगेच दुसऱ्या दिवशी आईला बी जाऊन आणतो आणि त्या दोघींना बी सांगतो.
हा हम्म दुसऱ्या दिवशी नाही, आज तुम्ही जा आप्पाला घेऊन,
गप्पा बाबा, तुम्ही गप्पा बरं.
हम्म.
मामाला घेऊन तुम्ही जा तिथं, आणि मामीला बी घेऊन घरी जा.
हम्म, हम्म.
आणि इथून पुढं असं नका करू. हम्म हा आणि परत वृद्धाश्रमाचा ऐका, परत वृद्धाश्रमाचा विषय आला नाही पाहिजे.
बरोबर चालेल. आपा रडू नका चला. नाही आता नाही, आता जे झालं ते झालं, पण इथून पुढे आता तसं काय होणार नाही.
हा कारण हम्म
मी आपल्याला लगेच इकडूनच असंच घेऊन जातो आणि आम्ही जातो, आईला घेतो आणि आईला आणि आपल्याला घेऊन मी घरी जातो.
हम्म हम्म.
चला आपा चला.
आपा जा. बरं ऐका ना, चहा पाणी केलं असतं, जेवण खाऊन जा.
नाही, चहा पाणी चहा पाण्याला आता येतो नंतर.
हा आता किती ग- ग- जवळच आहे ना घर आपलं?
नाही, येतो नंतर येतो आता.
हा हा
नंतर येतो ना आता मग. हा, दोघांना पण घेऊन येतो ना, आईला घेऊन येतो, आईला घेऊन येतो ना, आप्पाला घेऊन येतो, दोघांना घेऊन येतो, सगळे सोबतच येतो आम्ही मग.
नंतर कधी आता? आता काय इथं जवळ किती नाही घर आपलं? हम्म. मामा तुम्ही घरी जा आणि तुम्ही बी काय करा, मामी आणि तुम्ही कुणीच ह्यांना काय जास्त बोलू नका. आणि तुमचा बी काय विषय तुम्ही बायकोला समजून सांगायचं असतं. सगळे एका हाताने टाळी वाजत नाही, एकमेकांना बोलल्याशिवाय उद्योग वाढत नाही. कुणी कुणाला बोलू नका आणि आनंदाने राहा, हाय का नाही?
हा.
या सगळ्या भावकीला त्यांना उगा नका तमाशा करू, हाय का नाही? आधी ती वाट बघूनच येतं हे, हाय का नाही मामा?
हो ना.
हा जा मग, रडू नका आता.
चला आप्पा चला.
ओ ओ मला येऊ- मला थांबा ना. कुठे झालात मला सोडून?
काय झालं
अ, काय मला येऊन द्यायचं नाही का?
आता? तू चालली होती ना मग, आता तुला कसं अडवणार मी? हं?
नाही जायचं मला आता. कुठे चाललात?
कुठं
मला बी यायचंय घरी.
घरी?
मग
आता मग आता म्हणले तुला नाही माझ्यासोबत राहायचं नाही. हम्म हा
तुमच्या सोबत नाही म्हणलं मी. ते मगाशी असंच बोलून गेले मी, पण मला घरी यायचंय आता वापस.
मग तुमचं परत जमायचं नाही दोघींच. हम्म
जाऊ दे ना आता. आ, इथून पुढे मी म्हणणार नाही की आईला आणि त्यांना वायला टाकायचं, आपण वायला राहायचं.
हम्म
आपण सगळे सोबतच राहू इथून पुढं.
सोबत राहायचं.
हम्म
समजलं ना आता कसं असतं?
हम्म आलं लक्षात माझ्या.
घरोघरी मातीच्या चुली असतात,
बरोबर आहे, माझं चुकलंच म्हणा.
है का नाही? आणि तुला अगोदर मी हे- हेच समजून गोष्ट सांगत होतो तुला, तुला अजिबात समजून घ्यायचं नव्हतं. हम्म
त्यावेळेस माझ्या डोक्यात वेगळाच विचार चालू होते पण मला लक्षात पण नाही आलं ना हो, असं माझ्याच आई वडिलांसोबत होईन म्हणून.
अरे सगळ्याच्या बाबतीत तेच होत असतं, तेच असतं. जर आपण आता तू जशी वागती तसंच तुझं जे कर्म आहे तसंच फळ भेटतं. हम्म तू इथं नाही त्यांना व्यवस्थित सांभाळलं, उद्या तुझ्या वहिनीला तिकडं माहित झालं की तू सांभाळीत नाही, तू वेगळं राहते, उद्या ते तुझंच अनुकरण करीत असते तर. आणि या समाजात ना सगळे लोक
बरं जाऊ दे, मग कळलं ना मला आता. मी इथून पुढे असं नाही वागणार आणि घरच्यांना पण आईला त्यांना सगळं चांगलं बघन आणि कधी तुम्हाला म्हणणार नाही की व्हायला राहायचंय आपल्याला म्हणून.
हम्म हम्म नाही ना, आता शानी झाली ना.
नाही, मला कळलंय आता.
हम्म चल.
चल.